तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पीक विम्यासंदर्भात एक महत्त्वाची माहिती पाहणार आहोत. मित्रांनो, पीक विमा संदर्भात मी अपडेट म्हणणार नाही, कारण की पीक विमा कोणत्या जिल्ह्यासाठी किंवा कोणत्या तालुक्यासाठी कोणत्या तारखेपासून वाटप सुरू होणार आहे याबद्दल कोणाकडेच काहीही स्पष्टपणे माहिती नाही आहे किंवा काही अपडेट नाही आहे. परंतु मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत सध्या चालू असलेल्या हिवाळी अधिवेशनामध्ये पीक विमा संदर्भात जेव्हा प्रश्न उपस्थित करण्यात आले तेव्हा मित्रांनो धनंजय मुंडे साहेब यांनी याबद्दल काय स्पष्टीकरण दिलेले आहे ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. आणि मित्रांनो, इथे आपण कुठलीही हवाहवाई बात करत नाही, जी काही खरी Information असेल, जे काही हिवाळी अधिवेशनामध्ये प्रश्न विचारण्यात आलेले त्याबद्दल मित्रांनो धनंजय मुंडे साहेबांनी काय माहिती दिलेली तेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आणि ही माहिती तुम्हाला कुठं बघायला मिळेल तेही मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे. तर मित्रांनो, छोटीशी व्हिडिओ आहे, व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की पहा. आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरू करूया. तर मित्रांनो, हिवाळी अधिवेशनामध्ये काय चर्चा झाली, काय प्रश्न विचारण्यात आले आणि काय त्याची उत्तर आहे, त्यासाठी मित्रांनो तुम्हाला इथे यायचं आहे www.mls.org.in. आता या वेबसाईटवरती मित्रांनो तुम्हाला इथे यायचं आहे विधानसभा, यामध्ये प्रश्नांची सूची किंवा तारांकित प्रश्नांची यादी. तर आपण डायरेक्ट प्रश्नांची सूची नाही बघणार आहे, तिथं मी बघितलं आहे प्रश्न काय काय विचारण्यात आलेले आहेत. तुम्हाला इथे यायचं आहे मित्रांनो उत्तरं बघण्यासाठी तारांकित प्रश्नांची यादी, इथं क्लिक करायचं. आता मित्रांनो तुम्हाला इथं 14 तारीख सिलेक्ट करायची आहे. तुम्ही बाकी पण प्रश्न आणि त्यांचे उत्तर इथे बघू शकता येऊन या पोर्टलवरती. आता इथं मित्रांनो तुम्ही बघू शकता महाराष्ट्र विधानसभा तिसरे अधिवेशन 2023 तारांकित प्रश्नांची यादी. आता मित्रांनो इथे तुम्हाला 29 नंबरच्या पेजवरती यायचं आहे. तर मित्रांनो आता इथे तुम्ही प्रश्न बघू शकता, राज्यातील शेतकऱ्यांना नुकसान भरपाईसह पीक विमा कंपन्यांकडून पीक विमा परतावा मिळण्याबाबत प्रश्न विचारण्यात आलेले आहे. एवढे सगळे महानुभाव इथं सदस्य बसलेले होते, त्यांच्या समक्ष हे प्रश्न विचारण्यात आलेले आहेत. तर मित्रांनो इथे पहिले आपण आता प्रश्न काय आहे ते एक दोन प्रश्न इथे वाचून समजून घेऊया. तर मित्रांनो, राज्यात सर्वत्र नैसर्गिक आपत्तीमुळे शेतकऱ्यांच्या पिकाचे फळबागांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले असून अनेक ठिकाणी जीवित व वित्तहानी झाल्याचे निदर्शनास आलेले आहे. आता हे खरं आहे की नाही हे विचारण्यात आलेले आहे. आता हे तर खरंच आहे मित्रांनो. दुसरा, शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान होऊन देखील पीक विमा कंपन्यांकडून शेतकऱ्यांच्या नुकसान भरपाईचे दावे निकाली न काढल्याने शेतकरी नुकसान भरपाईपासून वंचित राहिलेले आहेत. ही माहिती खरी का, असे प्रश्न विचारण्यात आलेले आहेत. तसंच मित्रांनो, बहुतांश जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांच्या पिकांचे 70 ते 90% नुकसान झाले असतानाही तसेच शेतकऱ्यांना विमा कंपनीकडून एकूण संरक्षित रकमेच्या 25% रक्कम अग्रिम स्वरूपात देण्यासंदर्भातील अधिसूचना शासनाने निर्गमित करूनही याची अंमलबजावणी झालेली नाही आहे. अशा प्रकारचे प्रश्न मित्रांनो इथं विचारण्यात आले होते. आता याचे मित्रांनो उत्तर देताना धनंजय मुंडे साहेबांनी काय म्हटलं आहे हे आपण आता इथे समजून घेऊया. सविस्तर तुम्हाला ऐकायचं आहे आणि लक्षात घ्यायचं आहे. यानंतर मित्रांनो तुम्हाला पीक विमा संदर्भातील काही वेगवेगळे व्हिडिओ पाहण्याची गरज नाही आहे.
तर मित्रांनो, खरीप हंगाम 2023मध्ये माहे जानेवारी ते सप्टेंबरमधील अतिवृष्टी, पूर, अवकाळी पाऊस, वादळी वारे व गारपीट यामुळे 34 जिल्ह्यात शेती फळपिकांचे एकूण 16.50 लाख हेक्टर क्षेत्र बाधित झालेले आहे. सदर बाधित क्षेत्राकरिता 1630.12 कोटी एवढा निधी उपलब्ध करून देण्यात आलेला असून नुकसान भरपाई वाटपाची कार्यवाही मदत व पुनर्वसन विभागामार्फत सुरू आहे, असं यांनी इथं सांगितलेलं आहे. अजून यांनी काय स्पष्टीकरण दिलेलं आहे तेही बघून घेऊया मित्रांनो. प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत स्थानिक नैसर्गिक आपत्ती या बाबीसाठी दिनांक मित्रांनो 5 डिसेंबर 2023 अखेर राज्यात एकूण 38.06 लाख पूर्वसूचना प्राप्त झाल्या असून त्यापैकी मित्रांनो 32.91 पूर्वसूचनांचे सर्वेक्षण पूर्ण झालेले आहे, अशी माहिती मित्रांनो इथे धनंजय मुंडे यांनी दिलेली आहे. त्यापैकी मित्रांनो 1.80 लाख पूर्वसूचनांसाठी रक्कम रुपये 136.45 कोटी निश्चित झाली असून एकूण मित्रांनो 1.68 लाख शेतकऱ्यांना म्हणजे 1,68,000 शेतकऱ्यांना रुपये मित्रांनो 130.27 कोटी वाटप करण्यात आलेली आहे. उर्वरित पूर्वसूचनांसाठी निधी निश्चित करण्याची व वाटपाची कार्यवाही मित्रांनो प्रगतीपथावर आहे. त्याच्या पुढचे स्पष्टीकरण इथे समजून घ्या मित्रांनो. प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत पिकाची पेरणी किंवा लावणी न झाल्यामुळे देय नुकसान भरपाई, स्थानिक नैसर्गिक आपत्ती, मध्य हंगामातील प्रतिकूल परिस्थिती अंतर्गत देय नुकसान भरपाई, काढणी पश्चात नुकसान भरपाई, हंगामांती उत्पन्नात येणाऱ्या घटीच्या आधारे देय नुकसान भरपाई या सर्व बाबी अंतर्गत मित्रांनो पीक विमा योजनेच्या मार्गदर्शक सूचनानुसार देय होणारी विमा नुकसान भरपाई अदा करण्याची कारवाई मित्रांनो विमा कंपन्यांमार्फत करण्यात येते. तर मित्रांनो मध्य हंगामातील प्रतिकूल परिस्थितीमध्ये या बाबी अंतर्गत 24 जिल्ह्यांमध्ये अधिसूचना निर्गमित झाल्या आहे. सदर बाबी अंतर्गत मित्रांनो 49.5 लाख शेतकऱ्यांना अंतरिम नुकसान भरपाई रक्कम 2068.44 कोटी निश्चित झाली असून त्यापैकी मित्रांनो दिनांक 5/12/2023 अखेर 27.28 लाख शेतकऱ्यांना रक्कम 1286.73 कोटी वाटप करण्यात आलेली आहे. उर्वरित नुकसान भरपाई वाटपाची मित्रांनो कार्यवाही प्रगतीपथावर आहे, अशी माहिती यांनी इथे दिलेली आहे. म्हणजे इथे एक गोष्ट लक्षात येते मित्रांनो की जे काही माहिती आहे पीक विमा संदर्भातली ती लास्ट जी अपडेट होती ती 5/12/2023लाच आलेली. त्यानंतर मित्रांनो काही माहिती इथं आलेली नाही आहे. म्हणजे आता आज मित्रांनो 17 तारीख आहे, 17 डिसेंबर तारीख, आणि शेवटची जी काही अपडेट होती पीक विमा संदर्भातील ती 5 डिसेंबरलाच आलेली आहे. धनंजय मुंडे साहेब यांच्यामार्फत जी माहिती देण्यात आली होती मित्रांनो, त्यांनी प्रेस कॉन्फरन्स करून सुद्धा ही माहिती दिलेली होती. आणि यानंतर मित्रांनो पीक विमा संदर्भात काही अपडेट नाही आलेली की कोणत्या जिल्ह्यामध्ये किती पीक विमा वाटप होणार आहे किंवा सुरू करण्यात आलेले, अजून अशी काही माहिती नाही आहे. ठीक आहे. आणि शेवटचं स्पष्टीकरण मित्रांनो इथे दिलेलं आहे यांनी, प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत खरीप हंगाम 2023मध्ये राज्य शासनामार्फत विमा कंपन्यांना 2300 कोटी निधी वितरित करण्यात आलेला आहे.
तर मित्रांनो, अशी सर्व माहिती हिवाळी अधिवेशनामध्ये धनंजय मुंडे साहेबांना विचारलेल्या प्रश्नांच्या उत्तरे देताना त्यांनी दिलेली आहे. तर मित्रांनो, ही संपूर्ण माहिती तुम्हाला जर आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. आपल्या चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया मित्रांनो नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.